हा आसूड मोर्चा आमच्या शेतकऱ्यांच्या पीक विम्याला जे 25% अग्रणी रक्कम शासनाने देऊन 75% रक्कम हडप करण्याचं जे त्यांनी षडयंत्र पीक विमा कंपनीमार्फत चालवलेलं आहे, तो 75% अग्रणी पीक विमा आम्हाला तात्काळ मंजूर करून द्यावा. ही पीक पाहणीसारखी जाचक आट या सरकारनं मेख मारलेली आहे, ती ताबडतोब रद्द करून कृषी खात्याकडे आणेवारी आहे, महसूल खात्याकडे पीक पेराची नोंदणी आहे, ते दोन्ही डिपार्टमेंट राज्य सरकारच्या अखत्यारीत काम करतात, त्याची नोंद घेऊन ही पीक पाहणी सरसकट रद्द करून शेतकऱ्यांच्या खात्यावर सरसकट नुकसान भरपाई जी जाहीर केलेली आहे ती द्यावी. तसेच स्थानिक लेवलला जे वन्य प्राण्याच्या आम्हाला नुकसान होतं आहे, वानरांचा होतोय, हरणांचा होतोय, हिंस्र श्वापदाचा होतोय, रानडुकरांचा होतोय, तो तात्काळ वन विभागामार्फत त्याचा बंदोबस्त करावा, ही एक मागणी घेऊन आमच्या भूमिपुत्राचा आणि प्रचंड मोठ्या शेतकऱ्यांचा मोर्चा इथं आसूड मोर्चा येऊन नायगाव तहसीलवर धडकलेला आहे. पाचवी मागणी आमची अशी आहे की हक्काचा विमा जमा झाल्यानंतर बँकवाले आमच्या बँकेच्या हक्काच्या पैशाला होल्ड मारत आहेत. ही अत्यंत जाचक अशी गोष्ट बँक कर्मचारी करत आहेत. तो होल्ड तात्काळ काढून आमच्या शेतकरी मायबापांचे पैसे त्यांना ताबडतोब देण्यात यावेत, अशा मागण्या घेऊन आम्ही इथे तहसीलवर धडकले आहोत. जर सरकारने हा विषय नाही हे केला तर जिल्हाधिकारी कार्यालय आणि मंत्रालयापर्यंत आम्ही धडक घेऊ, असं मी आपल्यामार्फत इथं राज्य सरकारला सांगू इच्छितो.
कारण आमच्या तालुक्याच्या वतीने, तालुक्यातली सर्व भूमिपुत्राच्या वतीने, शेतकरी पुत्राच्या वतीने आमच्या तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी आम्ही तहसील या ठिकाणी आसूड मोर्चा या ठिकाणी धडकलेला आहे. त्यामुळं या संबंधित प्रशासनाने आणि शासनाने तात्काळ माझ्या शेतकऱ्याचे जनहितार्थ विषय, हक्काचे विषय लवकरात लवकर निकाली काढावे, लवकरात लवकर लक्षात घेऊन आमच्या सर्व सरसकट शेतकरी बांधवांना न्याय द्यावा अशी मागणी आम्ही सर्व भूमिपुत्र आणि शेतकरी पुत्र करत आहोत.
कडे अर्ज देण्यात यावे म्हणून सांगितले होते गावामध्ये. आम्ही सगळ्यांनी सातबारा आणि ई पीक पाहणीचं प्रमाणपत्र, सोयाबीन आणि कापूस लिहून दिलेलं होतं सर. तरी आमचं नाव आता याच्यामध्ये आलेलं नाही सर. आणि डबल ई पीक पाहणी करा म्हणून सांगतात त्यांना. आणि शेतामध्ये नेटवर्क येत नाही सर. गावाच्या जवळ शेती नाही, गाव लांब आहे, शेतामध्ये नेटवर्क येत नाही. जर नेटवर्क आलं तर बॅलन्स राहणार चालेल. काय करावं? जे सरकारने जे अटई टाकली ई पीक पाहणी करा, शेतकऱ्यांना करा म्हणून, डायरेक्ट आपले तसं तलाठी साहेबांना द्या म्हणून सांगा ना सर. आमचे सरकारकडे जे राहिलेले 75% विमा आहे सर, ते देण्यात यावा. आणि बँकांचं काही मागणी आहे आमची शेतकऱ्यांची, त्यांना जाचक अटी लावलेली आहेत, ते सरकारने त्वरित शेतकऱ्यांना कर्ज उपलब्ध करून द्यावं सर.
परमेश्वर शंकर बोयनवाड, राहणार मांजरम, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड.